नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तुम्हाला मी म्हटलं की मी झिम्मा टू बघून आले, पण मला नाही आवडला, पिक्चरच नाही आवडला. त्याच्यामधलं निसर्ग सौंदर्य खूप छान आहे आणि काय होतं की अलीकडेच आपण तो बाई पण भारी देवा बघितला आहे, त्याचा अजूनही आपल्या मनामधले त्याचे जे छप छाप पडलेली आहे ती अजूनही गेलेली नाही आहे. आणि त्यातच हा झिम्मा टू आला आणि तो कुठंच पडत नाही आहे, त्याच्या ह्यालाच पडत नाही आहे, कॉम्पिटिशनला कुठं उतर. खरं तर त्या दोघांचाही डायरेक्टर एक आहे, बरेचसे ॲक्टर ॲक्ट्रेसेस सेम आहेत, पण तरीसुद्धा तो कुठंतरी आवडत नाही आपल्याला, कारण त्यामध्ये बरेच सारे म्हणजे चूक झालेली आहे म्हटलं तरी चालेल. कारण शेवटी हे बघा, जरी त्यांनी पिक्चर काढणाऱ्यांना त्याचं ज्ञान असलं तरी बघताना प्रेक्षकांना लक्षात येतं की काय चुकलं आहे. एकतर सगळ्यांचे कपडे चुकलेले आहेत. आता आजकाल जर का परदेशात जायचं असेल ट्रिपला आणि तर इतके सुंदर सुंदर कपडे सगळेजण घालत असतात, आणि हे कुठलं काय दाखवलं आहे त्यांनी, कसले ढगळ आणि घाणेरडे कपडे दिलेले आहेत, अगदी बाद. कुणाचेच कपडे चांगले नाहीत. इवन ती ती कोण ती फाटकी चड्डी घालणारी कोण ती त्याच्यात आहे बाई, लक्षात येईना माझं, तिचं नाव नाही लक्षात, एका सिरियलमध्ये होती ती, तिला पण चांगले कपडे दिले नाहीत. म्हणजे ती फॉरेनमध्येच राहते, बी अँड बी चालवते वगैरे वगैरे असं दाखवलं आहे, तिलासुद्धा चांगले कपडे दिले नाहीत. <coughs> त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट, कपडे बघायला आवडले नाहीत. निसर्ग सौंदर्य बघून बघून तुम्ही किती बघणार, ते छानच आहे, प्रश्नच नाही, पण इतरही सगळं छान पाहिजे आणि कपड्यांमध्ये सगळं गेलेलं आहे, तो पिक्चरच तिथं गेला. दुसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला एक म्हणेन की म्हातारपण म्हातारपण पंच्याहत्तराव्या एकांच्या पंच्याहत्तराव्या आजीच्या प ह्याला आलेले असतात सगळेजण बर्थडेला, आणि त्या ठिकाणी त्यांना कळतं की हिला पार्किन्सन्स आजार आहे. क पार्किन्सन्स म्हणजे कंपवात, म्हणजे हातपाय असे सारखे थरथरतात, अशी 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 सारखी मान थरथरते, आणि जेवायला गेलं तरी असा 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 इकडे जातो इकडे जातो. औषधं घेतली नाही तर एकदमच माणूस असं असा शांतच होऊन जातो, म्हणजे ज्याला आपण असं काहीच हातपाय हलत नाहीत वगैरे वगैरे असं जडत्व येतं, आणि औषध घेतलं तर प्रचंड अंग असं हलतो. असं काहीतरी त्या सगळ्या आजारामध्ये होत असतं. एवढा आजाराचा डिटेल मला एकतर डॉक्टर म्हणून तर माहितीच, माझ्याकडे दोन तीन पेशंट होते, आणि म्हणजे माझे स्वतःचे सासरे <clears throat> त्यांनासुद्धा पार्किन्सन्स होता. जवळजवळ बारा तेरा वर्ष मी त्यांचा आजारपण अगदी जवळून बघितलेला आहे, त्यामुळे मला पार्किन्सन्स म्हणजे नेमकं काय हे मला माहिती आहे.
तर त्यामध्ये एकतर त्यांना तो आजार नीट दाखवताच आला नाही. खरं तो चांगल्या पद्धतीने दाखवता यायला पाहिजे होता, पण तो त्यांना जमला नाही दाखवायला. दुसरी गोष्ट म्हणजे म्हातारपणी <clears throat> आजारपणाचं कौतुक कशाला, म्हणजे त्यांना तेच द्यायचं होतं मेसेज की म्हातारपणी किंवा आजारपणाचं कौतुक न करता जगायला शिका आनंदाने, हा मेसेज त्यांना द्यायचा होता. पण त्या आजाराविषयी इतकं त्यामध्ये त्या आजाराला फोकस केलेलं आहे मध्यंतरनंतर की तो पिक्चर पूर्ण बोरच होतो. मी खरं तर असं निगेटिव्ह त्याविषयी काही बोलायला नाही पाहिजे, पण जेव्हा पिक्चर छान होता बाई पण भारी देवा, तेव्हा मी खूप भरभरून भरभरून बोलले होते, प्रत्येक पात्राविषयी बोलले होते. पण यामध्ये प्रत्येक पात्राविषयी बघायला गेलं तर खोटंच काढ काढता येईल असं हे हा ही फिल्म झालेली आहे. फक्त निसर्ग सौंदर्य सोडलं तर फारसं काही छान झालेलं नाही. बऱ्याच गोष्टी खुलवता आल्या असत्या त्यांना, पण जमल्या नाहीत का कुणास ठाऊक. ते म्हणतात ना की एकाला खूप जास्त यश मिळाल्यावर दुसऱ्याच्या वेळेला, दुसऱ्या पिक्चरच्या वेळेला त्यामध्ये फार लक्ष घातलं गेलं नाही आहे, त्यांचा फार बारकाईनं अभ्यास केला गेला नाही आहे. त्यांना वाटलं की हाही पिक्चर बायका उचलून धरतील, पण तसं काही होत नाही. कारण की सगळ्याच जणी म्हणत होत्या मध्यंतरनंतर झोपच आली, बोरच झालं, पुढं जातच नाही, पिक्चरच जात नाही. म्हणजे नुसतं तिच्या आजारपणाविषयीचाच विषय घेऊन बडबडणं, तिची काळजी घेणं वगैरे वगैरे वगैरे. खरं तर त्यामध्ये कितीतरी पट्टीच्या ॲक्टर्स आहेत आणि त्यांचा विनोदाचा भाग बघा म्हणा किंवा त्यांची ॲक्टिंग किंवा तरुण मुली आहेत त्याच्यामध्ये, त्यांना छान छान कपडे दिले असते. मॉडर्न कपडे द्यायला काहीच हरकत नव्हती, बाहेरच गेल्या होत्या ना त्या, त्यामुळे त्यांनाही मॉडर्न कपडे द्यायला काही हरकत नव्हती. त्यांनासुद्धा ढगळम फगळम काहीतरी कपडे दिलेले आहेत. कपड्यात तो पूर्ण पिक्चरच गेला. अट्रॅक्टिव्ह काहीच वाटत नाही त्यामुळं, ना डायलॉग अट्रॅक्टिव्ह आहेत ना बोलणं अट्रॅक्टिव्ह आहे. म्हणजे चांगले चेहरे त्यामध्ये असूनसुद्धा म्हणजे तो पिक्चर मला असा फारसा आवडला नाही आणि म्हणून मला बोलावंसं वाटलं. <clears throat> म्हणजे ह्यातून मला एकच सांगायचं होतं की पार्किन्सन्सच्या व्यक्तीचं जे जवळून मी जीवन बघितलेलं आहे, माझ्या सासूबाई शेवटपर्यंत त्यांनी त्यांना कधी सोडलं नाही. दोन वर्ष आधी त्या वारल्या, सासऱ्यांच्या आधी. त्यांना असे हॅल्युसिनेशन व्हायची, हे इथं आहे, तो तिथं आहे, ते तिथं आहे, असं असं व्हायला लागले. म्हणजे असे भ्रम व्हायचा त्यांना. म्हणजे ते त्यांच्यासोबत राहणाऱ्याला खूप पेशन्स ठेवायला लागायचा, ते त्यांच्या भ्रमासोबत जगायला लागायचं. ते पूर्वी टीचर होते माझे सासरे.
तर त्यांना नंतरसुद्धा असंच वाटायचं की औषधाच्या ह्याच्यामध्ये गुंगीत असायचे ना ते, तर त्यांना असंच वाटायचं की आपल्या सभोवती मुलं आहेत, कारण आमच्या शेजारी एक छोटीशी शाळा आहे, त्याची घंटा वगैरे वाजते, मग त्यामुळे ते त्या विश्वात असायचे. मग त्यामुळे होय मुलं आहेत, बसली आहेत, येणार आहेत, मी सुद्धा त्यांच्याशी असंच बोलायचे. मग आमच्या घरच्यांना असं वाटायचं, म्हणजे एस्पेशली माझ्या मिस्टरांना असं वाटायचं, अगं तुला असं कसं तू बोलतेस त्यांच्यावर, काय तुला काय वेड लागलं आहे का, म्हणजे असं ते ना असं वाटायचं. त्यांना हॅल्युसिनेशन होतात औषधामुळे, मग तू कशी काय अशी बोलतेस, तू कशी काय अशी वागतेस. त्यांना होणारी हॅल्युसिनेशन्स, जो काय त्यांना भ्रम होतो, जे काही ते कल्पना विलासात ते रमतात, त्याला तू सपोर्ट का करतेस, तू मोडून का काढत नाहीस. मी म्हणायचे की त्यांना ते लक्षातच येत नाही थोड्या वेळाने, औषधाचा जोपर्यंत त्यांच्यावरती परिणाम असतो तोपर्यंत त्यांना तसं वाटतं आणि नंतर ते विसरून पण जातात आपण काय बोलले ते. मग त्यांचा तो जो स्पॅन असतो, मधला जो वेळ असतो, तो आपण त्यांना सारखं ओरडून बोलून हे असं नाही असं म्हणून कशाला वाया घालवायचा. म्हणून मी त्यांच्या कल्पना विश्वात आम्ही रमायचो. आणि ते ज्या पद्धतीने म्हणायचे, होय मुलं आलेली आहेत ट्युशनला, त्यांना गोळ्या दे, बिस्किटं दे, तर मग मी त्यांच्याजवळ असा डबा ठेवला होता गोळ्या बिस्किटांचा. तर ते त्यांना असं वाटायचं, मग ते असं ती त्यांच्या रूममध्ये गेलं की ते असं सगळीकडे मांडलेलं असायचं. मग ते म्हणायचे मुलं आलेत बघ, त्यांना सगळ्या गोळ्या बिस्किटं दिलेत, हो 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 हो. मग नंतर ते सगळं आपण आवरून ठेवायचं, असं व्हायचं. आणि एक त्यांना खूप मोठा, पण त्यांच्या त्या विश्वात ते रमायचे आणि मी त्यांना साथ द्यायचे, मला आवडायचं ते. मी कधीच त्यांना त्याबद्दल ओरडले नाही, रागावले नाही. मग ते काही काही वेळेला असं चुकीच्याही गोष्टी बोलायचे, म्हणजे हा मेला, तो मेला, तो मेला, हे मेलं असं ते म्हणायचे. मग त्यावेळेला थोडासा राग यायचा, पण तेही कारण की वय असं आमचंही, त्यामुळे थोडासा राग यायचा की हे असं कसं काय बोलतात. <laughs> कारण की ते हा मेला बघ, तो मेला बघ, ह्याचं पत्र आलं आहे बघ, ह्याचा फोन आला बघ, तो मेला बघ, असं वगैरे बोलायचं. हॅल्युसिनेशनच व्हायची त्यांना, ती काय काही व्हायची, पण तेही आपल्याला त्यावेळेला सहन होत नाहीत. आणि एक सांगायचं म्हणजे त्यांना गिळता यायचं नाही, ते तोंडात धरून बसायचे घास. मग त्यांना सांगायला लागायचं, घास गिळा, घास गिळा, तोंडात धरलाय तो गिळा, हम्म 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 म्हणायचे. मग त्यांना एखाद्या वेळेला ते पटापट जेवून मोकळे व्हायचे आणि एखाद वेळेला ती क्रियाच त्यांच्याकडनं व्हायची नाही गिळायची, त्यांना लक्षात यायचं नाही म्हणजे काय करायचं, ते तोंडात धरून बसायचे. आणि एक व्हायचं की त्यांना टॉयलेटला व्हायचं नाही, खूप कडक व्हायचं आणि मग त्यांना स सारखं जावंसं वाटायचं, टॉयलेटपर्यंत जायचे. आणि त्यांच्यासाठी म्हणून मुद्दाम मस्त मोठा स्पेशियस स्वच्छ असा दिसेल त्यांनासुद्धा, म्हणजे जरी ते टॉयलेटमध्ये जास्त वेळ बसले तरी त्यांना टॉयलेटमध्ये बसलं आहे असं वाटणार नाही, अशा पद्धतीचं मी टॉयलेट बांधून घेतलं स्पेशल त्यांच्यासाठी.
की मोठं अगदी स्पेशियस छान, म्हणजे जरी तिथं ते बसले बराच वेळ, कारण की काही वेळेला त्यांना उठताच यायचं नाही आणि मग बराच वेळ तिथं बसलेले असायचे. मग जरी ते टॉयलेटमध्ये आराम बसले तरी त्यांना घाण वाटू नये किंवा घाणीत बसले तसं वाटू नये, इतकं ते छान टॉयलेट मी त्यांच्यासाठी बांधून घेतलं. मी म्हणजे माझ्या मिस्टरांनी आणि आम्ही <clears throat> त्यांच्यासाठी ती सोय आम्ही केली होती आणि त्यामुळे पण त्यांना टॉयलेटचा त्रास व्हायचा. एक वर्ष मात्र असं झालं की रोजच्या दिवसाला त्यांना आमरस द्यायचा मी, रोज सकाळ संध्याकाळ आमरस द्यायचा. आणि त्यानंतर त्यांचं पुढचं वर्षभर, वर्ष का दीड वर्ष पुढचं, त्यांना अजिबात टॉयलेटचा त्रास झाला नाही. म्हणजे त्यांना फायबर कमी पडायचं. एक महिनाभर जे आम्ही त्यांना आमरस सकाळ संध्याकाळ दिलं त्यामुळे त्यांची सगळी ती संडासची जी भट्टी होती टॉयलेटची ती सगळी सगळी रिपेअर झाली. आणि मग त्यांना पुन्हा कधीही टॉयलेटचा पुढचा वर्ष दीड वर्षाने ते वारले, पण पुढचं वर्ष दीड वर्ष त्यांना तो त्रास झाला नाही. मग के ह्याचा जेव्हा सीझन संपला आंब्याचा तेव्हा त्यांना केळ्याचं शिकरण द्यायला सुरू केलं, दूध केळं, आणि त्यांना तो फरक पडला. त्याच्यात थोडंसं तूप घालून देत होतो, मग त्यामुळे त्यांना संडासचा तो फरक पडला, त्यांना संडास नॉर्मल व्हायला लागलं. पण इतर वेळेला ते नॉर्मल असत. अगदी शेवटच्या दिवसापर्यंत ते गणितचे शिक्षक होते, गणित वगैरे व्यवस्थित करत असत. चालायला लागले की फास्ट चालायचे, त्यांना थांबता येत नसे. चालायला लागले की इतकं फास्ट चालायचे किंवा एखाद वेळेला थांबले की त्यांना चला चला म्हटलं तरी चालायचेच नाही, कारण की त्यांच्या मेंदूतून निघालेल्या ज्या आज्ञा असायच्या त्या संवेदन संवेदना त्या तिथपर्यंत पोचायच्याच नाही, हातापर्यंत, पायापर्यंत. असं हे सगळं पार्किन्सन्स. <clears throat> तो पार्किन्सन्ससुद्धा त्यांना नीट दाखवता आला नाही त्या फिल्ममध्ये. आणि त्याच्यामध्ये त्यांना दाखवायचं होतं की आजारपणाचं कौतुक न करता जगत राहा, पण त्या आजारपणाचंच तिथं सगळेजण इतकं कौतुक करत राहिले किंवा त्या आजारपणाविषयीच एवढा सगळ्यांनी बाऊ केला त्याच्यामध्ये, आणि मग त्यामुळं तो ती फिल्म नको वाटली. मी तुम्हाला अगदी सहज सांगेन की माझा गार्डन ग्रुप आहे, तुम्हाला माहिती आहे. या गार्डन ग्रुपमध्ये मी जेव्हापासून जॉईन झाले, ते जॉईन झाले ते सुद्धा एका शहाऐंशी वर्षाच्या आजींच्यामुळं. कोरोनाच्या काळामध्ये थोडंसं मलासुद्धा असं पाल्पिटेशन व्हायला लागलं होतं, धडधड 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 व्हायचं. सकाळी उठल्यावर धडधड व्हायचं, मग दिवसभरात काही व्हायचं नाही, पण उठताना असं वाटायचं इतकं धाड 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 व्हायचं. मग मी सहज एकदा त्यांच्याशी बोलत होते, शेजारीच राहतात, म्हटलं काय नाही हो, सकाळी उठल्यावर असं होतंय, वॉकिंगला जायला पाहिजे.
त्या म्हणल्या उद्यापासून वॉकिंगला या. आणि रोज मला सकाळी आजतागायत जवळजवळ दोन अडीच वर्ष झाली, सकाळी त्या माझ्या आधी जातात, जाताना मला हाक मारतात. त्यांनी हाक मारली की मग मी उठते आणि त्या बागेमध्ये अजून जाऊन पोचतायत की नाही तोपर्यंत पटापट पटापट आवरून मग मी बागेत जाते. बारा चौदा जणींचा ग्रुप आहे तिथं आणि सगळ्या जणी खूप वयानी जास्त आहेत, खूप वयानी जास्त, शहात्तर, ऐंशी, ब्याऐंशी, शहाऐंशी, चौऱ्याहत्तर, बहात्तर अशा सगळ्या वयाच्या आहेत. मीच एकटी त्यामध्ये साठची आहे. आणि त्या ठिकाणी गेल्यावरती माझ्या लक्षात आलं की कोणीच म्हा आपल्या वयाविषयी कोणी बोलत नाही, आपल्या आजारपणाविषयी कोणी बोलत नाही. प्रत्येकीला काही ना काहीतरी होत असणारच आहे, पण कुणीही त्या ठिकाणी आजारपणाविषयी गुडघे दुखतायत, पाय दुखतायत, चालवत नाही, याऊ नाही, त्याऊ नाही, कुणीही बोलत नाही. सगळ्यांनी एकत्र यायचं त्या ठिकाणी मस्तपैकी जो काही आम्ही बसल्या बसल्या, कारण की सगळ्या वयातल्या बायकांना करता येईल असा व्यायाम त्या ठिकाणी करायचा. आणि मग तो एक किती एक वीस पंचवीस मिनटं व्यायाम आम्ही करतो, बसल्या बसल्या व्यायाम करायचा आहे. पंधरा वीस मिनटं अर्धा तास सगळ्याजणी मस्तपैकी गप्पा मारतात आणि त्याच्यानंतर सगळ्याजणी आपल्या आपल्या घरी जातात. तर असं हे मला त्यांच्यात राहून कळलं, लक्षात आलं की आपण कसं जगायला पाहिजे. त्या म्हाताऱ्या आहेत पण त्यांना कोण म्हातारं म्हणणार हो, बाकीच्या सगळ्या बायका म्हाताऱ्यांच्यासारखं वागतात ज्या कमी वयात आहेत, पण त्यांचा उत्साह जो आहे सगळ्यांचा हा अत्यंत वाखाणण्यासारखा आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की म्हातारपणाचं कौतुक करण्यात काहीच अर्थ नाही, म्हातारपणात होणाऱ्या शारीरिक तक्रारींबद्दल बोलण्यात काही अर्थ नाही, घरामध्ये असणाऱ्या कौटुंबिक समस्यांबद्दल बोलण्यात काही अर्थ नाही. तरच तुमचं म्हातारपण हे सुखाचं आणि आनंदाचं होऊ शकतं. नाहीतर मुळात आजकाल वृद्ध व्यक्ती, म्हातारी व्यक्ती कुणालाही नको असते. पण जर का तुम्ही हसत खेळत राहिलात आणि ह्या वयाचं भान स्वतःच ठेवलं नाही तर मग अर्थात खरोखर तुम्हाला मी सांगते की लोकंसुद्धा तुमचा आदर करायला लागतात, तुमचं स्वागत करायला लागतात. तुम्ही आनंदी राहायला लागलात तर घरही तुमचं आनंदी राहायला लागतं. आणि म्हणून मी असं म्हणेन की खरं कसं वागायला पाहिजे हे आमच्या गार्डन ग्रुपकडनं शिकलं पाहिजे. गार्डनचे माझे बरेच सारे व्हिडिओज आहेत, तुम्ही बघितलेले असतीलच.